मी हरिभाऊ नाना बागडे यांची जी वर्णी लागली त्याच्याबद्दल खूप खूप आनंद व्यक्त करते. ते आमचे पितामह आहे राजकारणातले, अनेक वर्ष सहकारमधला आणि राजकारणातला त्यांचा अनुभव आहे आणि खूप जीव लावून आम्हाला सगळ्या छोट्या कार्यकर्त्यांना ते सांभाळत असतात. त्यांना जे संधी मिळाली त्याचं मला खूप कौतुक वाटतं, आनंद आहे. जुन्या जाणत्या कशा, आता मी जुनी कुठे, मी नवीनच आहे.
परवाला
मी वाढदिवस माझा साजरा करत नाही, मला ते फारसं आवडत नाही, कारण माझा जन्म त्या तारखेला झाला, याच्यात माझं काही असं मोठं योगदान आहे वगैरे आणि तो दिवस अं, साजरा करावा असं मला वाटत नाही. त्यामुळे मी कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही कोणीही माझ्या वाढदिवसाला येऊ नका, कारण शक्य नाही. कारण मला काही कार्यकर्ते एका तालुक्यातले किंवा एका मतदारसंघातले येणार नाही, राज्यभरातून येतील आणि मग सगळ्यांना मला भेटून तो दिवस काय सात दिवस जरी बसले तरी ते शक्य नाही होणार. आणि म्हणून मग कोणाचीच गैरसोय होणे म्हणून मी असं आवाहन केलं. उद्या मी पहिल्यांदा आमदार झाल्यावर बीड जिल्ह्यामध्ये जात आहे आणि मी तेव्हाही आवाहन केलेलं आहे की कोणीही जेसीबीने माझ्यावर फुलं टाकू नये, कोणीही मोठे मोठे शंभर दोनशे किलोचे हार मला घालू नये, कारण माझे ते पाच लेकरं ज्यांनी जीव दिलेला आहे त्या दुःखामुळे मी काय असं फार मोठं सेलिब्रेशन करणार नाही. पण मी नक्की जेसीबीनी भगवान बाबांच्या मूर्तीवर फुलं उधळीन, मी नारायणगडाच्या दर्शनाला जाईन, त्याच्यानंतर सावरगावचं दर्शन झालं की नारायणगड आणि तिथून नंतर मी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करेन आणि मग गोपीनाथ गडाकडे जाईन, मग महामानव बाबासाहेब आंबेडकरांचे दर्शन घेईन.